खरंच म्हणजे अशा अक्षरशः अंगावर काटा येतोय, असं फील होतंय की ना हा खरंच देवाचाच आंबा आहे. महावितरण शाखा आंबवली. एंट्री आहे का रे? इथं चालू आहे, थांब जरा आतमध्ये जाऊन बघूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे SHIVANG HOLKAR. तर मित्रांनो, सध्या चालू आहेत दिवाळीचे दिवस आणि मला देखील ऑफिसला 4 ते 5 दिवस सुट्टी आहे. तर त्या सुट्टीचा फायदा घेत मी आलोय गावी. तर मित्रांनो, व्हिडिओचा विषय असा की आमच्या वाडीपासून एक ते 1.5 तासा अंतरावर एक वरवली गाव आहे. त्या गावात आई सोमजाई देवीचं छोटंसं म्हणजे आपल्या घरा इतकं होईल असं मंदिर आहे. तर त्या मंदिराकडे चाललोय मी, कारण ते मंदिर मला ती जागा खूप आवडते. जागा आवडण्याचं कारण ना, एक तर ती एक जंगल भागात आहे आणि तिकडचं वातावरण ना खूप खूप शांत वातावरण आहे. म्हणजे जे आता माझ्या तुम्ही नॉईज ऐकू शकता, खूप कमी नॉईज आहे, ह्यापेक्षाही शांत वातावरण आहे. तर चला, मी आता तिकडे चाललो आहे, त्या मंदिराजवळ चाललो आहे. मी एकटा जात नाही आहे, माझ्याबरोबर यश आहे. तो आता मागून बाईक घेऊन येतोय. तो बाईक घेऊन आला तर आम्ही निघू मंदिराकडे. यश आला आहे, तुम्ही बघू शकता, आला आहे म्हणजे येतोय. तो बघा आता दिसेल, येस, तो बघा. ओके, तर यश आला आहे फायनली. आता आम्ही बाईकवर बसून आम्ही जाऊ आणि मंदिराकडे जाताना ना अजून काही 2-3 गोष्टी आहेत, त्या गोष्टी तुम्हाला मी दाखवीन, खास गोष्टी आहेत, तर त्याही तुम्हाला दाखवीन. तर चला व्हिडिओमध्ये बनून राहा, आम्ही आता निघालो आहोत. आम्ही ज्या मंदिरात चाललो आहे ते मंदिर ऑलमोस्ट जंगल भागात आहे आणि तिकडे जवळपास म्हणजे काय दुकानाची काही सोय नाही आहे. तर बोलो भूक लागेल त्याआधीच इथे दुकानात थांबलो आणि थम्सअप आणि 2 चटाका पटाका घेतलेत, तेवढ्यापुरता भूक भागू, कारण जायला 1 तास आणि यायला 1 तास म्हणजे ऑलमोस्ट 2 तासाचं अंतर आमचं जाणार आहे यामध्ये. तर चला निघू आपण आता आपल्या पुढच्या प्रवासाला. हे चला साईड द्या. हे बघा, बॉस ऑफ the road, रोडचे बॉस.
व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला म्हटलं होतं, तुम्हाला मी एक आंबा दाखवणार आहे. आंबा म्हणजे तो खास आंबा आहे. खास असा की ना त्या आंब्याला आज जवळजवळ 150 वर्ष झाली. 150 वर्ष तो आंबा उभा आहे, त्या आंब्याचं झाड उभं आहे. तर तुम्हाला मी दाखवतो तो आंबा. आणि तुम्हाला माहिती आहे आजकाल झाडाची तोड चालू आहे. रस्त्याच्या मध्ये झाड आलं तर त्याला तोडलं जातं, पण ह्या आंब्याला ना असं म्हणजे देवाचं स्वरूप मानतात. त्या आंब्याच्या पानाला कोणी एक हात लावत नाही, त्याचं एक कोण पान तोडत नाही, असा तो आंबा आहे. त्या आंब्याचं दर्शन मी तुम्हाला करवतो. माझ्या समोरच आहे तो आंबा, तुम्हाला मी दाखवतो आता. हा बघा तो आंबा, तुम्ही बघू शकता. अगदी म्हणजे म्हटल्याप्रमाणे देवाचा आंबा म्हटलं जातो आणि 150 वर्षापूर्वीचा आंबा आहे. कोणी बघून ह्याला सांगू शकतं, अगदी लहान मुलगा पण बघून सांगू शकतो नाही हा खरंच देवाचा आंबा आहे. आणि 150 वर्ष जुना पूर्वी आंबा, 150 वर्ष जुना आंबा आहे. तुम्हाला मी लांबून दाखवलं, लांबून ह्यासाठी दाखवतोय, तुम्ही बघू शकता किती भरीव आंबा आहे. म्हटल्याप्रमाणे ह्याचा एक पान पण तोडताना कोणी माणूस विचार करतं. तुम्ही बघू शकता अगदी म्हणजे मन रमून जातं, किती शांत वातावरण. हे बघा ह्याच्या फांद्या बघा, खरंच म्हणजे अशा अक्षरशः अंगावर काटा येतोय, असं फील होतंय की ना हा खरंच देवाचाच आंबा आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा त्या फांद्या बघा, या फांद्या त्या तिथून इथपर्यंत अगदी जमिनीला टच झाल्यात. हे बघा बघू शकता, अक्षरशः अंगावरती शहारे येतात हा आंबा बघून. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून नक्कीच चांगलं वाटत असेल. मी अगदी समोरून बघतो ना, मला असं खरंच खूप वेगळं फील होत आहे. हा बघू शकता आंबा, आणि थंडावा इतका आहे ना जाणवतो ना इकडे खाली. आता आम्ही आलो गरमीमधून आलो, पण इथे आल्यापासून असं वेगळं असं थंड वाटतंय. खरंच जी सावली असते ना झाडांची, ते या आंब्याखाली येऊन जाणून घ्यायची. हे बघा, आणि आंब्याचं नाव दाखवतो तुम्हाला मी, श्रावण आंबा, बिजगर कोंडवाडी, समस्त ग्रामस्थ व युवा मंडळ. म्हणजे ना अगदी ना ही जी वाडी आहे ना, ह्या आंब्याला अगदी लहान मुलासारखं जपतात. का जपणार का नाही, आंबा आहेच तसा. तुम्ही बघू शकता, मी तर म्हणजे अशा क्वालिटीचं आहे झाड. तुम्ही बघू शकता फांद्या किती, फांद्याचं जाडी आणि मजबूत मजबूत आंबा. जिथे आजकाल झाडाची तोडमोड होते, पण ह्या आंब्याच्या पानाला कोण हात लावू शकत नाही. आंबा तोडत तर लांबची गोष्ट आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आंबा, किती सुंदर. हे बघा इथून स्टार्ट होतोय, त्याच्या फांद्या ह्या साईडला, लेफ्ट साईडला, त्या फांद्या इथपर्यंत आल्यात.
आणि इथून स्टार्ट होत आहेत त्या राईट साईडच्या ह्या साईडला आल्यात. तुम्हाला ऑलमोस्ट आयडिया आली असेल ह्या आंब्याबद्दल, कसा आहे आंबा. हो बघा, याला आंबे येतात काय रे?
हा, आंबे येतात.
आणि मग कोण तोडतात आंबे की कसं पडतात?
नाही नाही, हे म्हणजे पडले की उचलतात, तोडत नाही असं.
ओके, ह्याचा आंबेही चांगल्या प्रकारे येतात, पण कोण तोडत नाही. जो आंबा खाली पडेल तो उचलून खातात. म्हणजे असं अगदी देवाप्रमाणे याला जपतात. आणि नाही आंबा पण आहेच तसा अगदी, म्हणजे तो आंबा बघून ना जो झाड तोडायला ना त्याचा पण मन होणार नाही झाड तोडायचं, तो स्वतः घाबरेल त्या आंब्याला बघून.
लाईट सुद्धा लावलेली आहे वरती आंब्याची.
हां
लाईट पण लावली आहे बसायला. इथे येतात ना दोन.
अच्छा, आणि इथे बघा, आणि इथे तुम्ही बघू शकता लाईट लावले आणि इथे खाली बसायची सोय आहे. म्हणजे आपण जे लहानपणी की गाव ठिकाणी एक शांत जागा बसायची, प्रॉपर जागा आहे, प्रॉपर जागा बघू शकता. ते जे दाखवते टीव्हीमध्ये सरपंच गावची मंडळी बसतात आणि सगळे न्याय करायला, त्या टाईपचं आहे बघा सिटिंग अरेंजमेंट. ही बघा, ही याची अशी सिटिंग अरेंजमेंट, खूप छान, खूप छान, मला खूप आवडला आंबा. आणि तिकडे बघू शकता, तिकडे ऊन आहे आणि अगदी इथे पूर्ण पूर्ण जागेमध्ये तुम्हाला कुठेच ऊन दिसणार नाही. एकदा इतका अगदी भरीव आंबा आहे ना, पूर्ण कव्हर केलं त्यांनी, म्हणजे सूर्याचे किरण यायला पण जागा नाही. हे बघा, नक्कीच भेट द्या. तुम्हाला हा आंबा कसा वाटला नक्की कळवा मला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जमलं तर या बिजगड कोंडवाडी, या बिजगर कोंडवाडीला भेट द्या आणि या आंब्याला देखील भेट द्या. खूप छान आंबा आहे, खरंच खूप भारी आंबा आहे हा. तर आता मी दिवाळीचा टाईम आहे, पावसात बघाल तर अजून चांगला वाटेल. नवीन नवीन मोर आले असतील. खूप भारी आंबा. ही वाडी आहे त्या बिजगर कोंडवाडी. आता इथून तर मला नेमकी 2-3 घरं दिसत आहेत. I hope पुढे पण घरं असतील. एनिवेज, मी तुम्हाला चांगल्या प्रकारे दाखवायचा प्रयत्न केला असेल. जाऊया आपल्या पुढच्या लोकेशनकडे, आईच्या मंदिराजवळ. मी आता ज्या जागी उभा आहे ना तिथून मला मोठ्या उंचाच्या डोंगराच्या रांगा दिसत आहेत. I hope तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल. तो अगदी जो उंच डोंगर दिसतो ना तिथे आहे रघुवीर घाट ना रे, तिकडे रघुवीर घाट आहे. तुम्ही ऐकलं असेल रघुवीर घाटाबद्दल. खूप भारी घाट आहे. कधी पण जा, तुम्हाला ऑलवेज त्या घाटाला धुकं दिसतील, फॉग अशा प्रकारे इतका उंच तो घाट आहे. तुम्ही बघू शकता लांब लांब पर्यंत उंच डोंगर दिसतोय. मग I hope तुम्हाला कॅमेऱ्यातून दिसत असेल, मला तर स्पष्ट दिसतोय डोंगर.
इतकं मोठं उतरण आहे ना, यशने बाईक बंद केले आणि मी मस्त तो पेट्रोल वाजवतोय.
पेट्रोल वाचत.
पण खूप मोठं उतरण आहे, गाडी अगदी 40 स्पीडनी चालली आहे. खूप मस्त वाटतंय, एकदम शांती. पूर्ण रोडमध्ये आम्ही दोघंच आहोत, आम्ही दोघांनी आमची बाईक, बाकी आजूबाजूला कोण नाही आहे. बघू शकता, हे बघा, हे बघा, गाडी बंद ठेवले आणि पूर्ण डोंगर रस्त्यावरती आम्ही दोघंच आहोत.
गाणं वाजत नाही. आता Power House पर्यंत जाणार गाडी.
स्लो कर. आणि इथे पुढे ना Power House आहे, Power House, लाईट हाऊस, जिथे लाईट स्टोअर केली जाते ना, जिथे लाईट स्टोअर केली जाते तेही तुम्हाला मी दाखवतो.
हा.
हा, गाडी पूर्ण बंद आहे आणि मस्त आम्ही चाललोय एकदम सायलेंटली.
गाडी
गाडीचे पण इथे चाललोय, Power House आहे आणि आम्ही गाडीची पॉवर वाचून चाललोय. हे बघा, एक काका भेटलेत एवढ्या जंगलात, बिचारे पुढे चालले, चालता पण येतं त्यांना.
Power House
थांब थांब थांब, हे बंद पडले का?
चालू आहे.
ओके, तर मित्रांनो, तुम्हाला म्हटलं होतं मी, रस्त्यात एक Power House आहे. हे बघा, ते Power House,
वरवली गावच्या शेजारी गाव.
महावितरण शाखा आंबवली. एंट्री आहे का रे?
नाही नाही.
इथे चालू आहे. थांब जरा, आतमध्ये जाऊन बघूया. ओके, जास्त आत. हां, तर मित्रांनो तुम्हाला मी इथूनच दाखवतो, जास्त लांब पुढे जाऊ शकत नाही. हे बघा, लाईट हाऊस आहे. ॲक्च्युली जास्त लांब पडेल आणि आम्हाला पण परत रिटर्न फिरायचं आहे, तर जास्त उशीर होऊ नये. तरी सध्या नेक्स्ट काहीतरी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये दाखवेन मी. असं हे Power House बघू शकता, आजूबाजूला कोण नाही, आम्ही दोघंच. मस्त असं शांत वातावरण. तर चला जाऊया आपण आपल्या पुढच्या प्रवासाला. पुन्हा एकदा स्वागत आहे, कडकडून स्वागत आहे तुमचं. खेड तालुक्यात वसलेलं असं एक छोटंसं गाव ज्याचं नाव आहे वरवली. आणि मी आता सध्या आहे मी सध्या प्रवेशद्वाराशी, ज्या मंदिराची म्हणजे खूप जेव्हाही गावी येतो ना या मंदिराकडे जायची इच्छा खूप होते, कारण मला खूप आवडते हे मंदिर. तिकडची शांतता आणि ते ज्या ठिकाणी वसलंय ती जागा खूप खूप आवडते मला. तर स्वागत करतो तुमचं मी आई सोमजाई मंदिराजवळ.
हे बघा, हे त्याचं प्रवेशद्वार, छोटंसं प्रवेशद्वार, श्री सोमजाई देवी केदार मंदिर वरवली. आणि हा आहे, इथून जातो हा रस्ता आईच्या मंदिराकडे. तर चला मग जाऊ आपण. मी खरंच खूप एक्सायटेड आहे, कारण मला खूप आवडतं हे मंदिर. अगदी मंदिर मोठं नाही, छोटंसं मंदिर आहे. अगदी आपल्या गावाकडचे घर असतात, नॉर्मल एव्हरेज घर असतात, त्या घराएवढं मंदिर आहे. पण बोलतो ना, मनाला एक समाधान, सुख, शांती ना, खूप भारी. चला, खूप बरं वाटतंय. मंदिराकडे मी येतोय. बघू शकता माझ्या बाजूला मागे, बघू शकता माझ्या मागे किती सुंदर असं वातावरण, शांत. हे बघा, ते झाड बघू शकता, किती भारी वाटतंय. तर चला, मी आलोय मंदिराजवळ. श्री क्षेत्र सोमजाई देवी केदार मंदिर, गाव वरवली. फायनली मंदिरात एंट्री घेतोय, खूप बरं वाटतंय. तर चला मग तुम्ही पण माझ्याबरोबर आपण मंदिरात एंट्री करू. हे बघा, असं आहे आईचं छोटंसं असं मंदिर. छोटं आहे पण खूप खास आहे. माझ्यासाठी तरी खूप खास आहे. मला खूप आवडतं इकडे यायला. अगदी म्हणजे सांगू शकत नाही, शब्द नाही माझ्याकडे. हे बघा, असं आहे मंदिर. हा आहे मंदिराचा एंट्रन्स. चपला घेतल्यात काढून. आणि आता असं आहे मंदिराचं, आईचं मंदिर आणि त्याचं प्रवेशद्वार. ओके, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, असं आहे आई सोमजाई देवीचं छोटंसं मंदिर. इथून दाखवतो.
हे बघा, सध्या मंदिराला टाळा आहे. जेव्हाही मंदिरात कोणाला यायचं असेल तर जे मंदिरचे पुढारी आहेत, अध्यक्ष वगैरे, तर चावी अध्यक्ष, चावी कोणाकडे असते रे चावी?
गावावाडीच्या लोकांना गावात.
हां, तर वाडीतल्या लोकांकडे चावी असते. तर जेव्हा येणार असेल तर त्यांना एक तास अगोदर सांगावं लागतं की आम्ही येतो आहे, आम्हाला चावी पाहिजे. तर त्याप्रमाणे ते चावी अरेंज करतात, नाहीतर असं चावी नाही मिळत. बघू शकता मंदिर खूप शांतता आहे. आणि म्हणायचं झालं इतकी शांतता आहे. आता मी सध्या माईक लावला आहे, हा बघा माईक, तर मी माईक ऑफ करतो. हा मी माईक ओके. तर मित्रांनो मी माईक ऑफ केला आहे. आता जे काही रेकॉर्डिंग होईल, जो व्हॉईस माझा रेकॉर्ड होईल तो कॅमेऱ्यामधून होईल आणि कॅमेऱ्याचं नॉईज कंट्रोल एवढं चांगलं नाही आहे. तुम्हाला मला हेच दाखवायचं आहे की इतकी शांतता आहे, इतकी शांतता आहे, तुम्हाला कॅमेऱ्याच्या माईकमधून समजेलच. असं आहे माझी अगदी शांत जागेमध्ये. आणि आम्ही जवळजवळ 3 वाजता निघालो होतो आणि म्हणजे तासाभराच्या आतमध्येच पोचलो आहे. असा आहे मंदिराचा एक ओव्हरव्ह्यू, तुम्ही बघू शकता. बाजूने पण दाखवतो,
हे उघड, हे उघड.
म्हणजे असं चांगला
इथं म्हणजे हे मंदिर फिरवलं तिकडून.
बघू शकता. इथे चूल मांडले आणि इथे आईच्या मंदिरासाठी देणगीदारांचे शूर दानवीर यांचं नाव फलक बघू शकता.
हे बघ, देणगी
इथे बेंच टाकलेत, बेंचवर बसलात ना, नाही झोप आली तर मला सांगा, अगदी इतकं शांत वाटतं.
अभ्यास
आणि खरंच कोणाला अभ्यास करत असेल तर ह्या स्वर्गापेक्षा दुसरी जागा चांगली नाही आहे कुठे, मला तरी वाटतं.
टेबल ठेवलेलं
खूप भारी जागा आहे, खूप खूप भारी जागा आहे. बघा यासाठी इथे आहे एक छोटंसं आई काळकाई देवीचं मंदिर.
उघड उघड उघड.
ओके, आता काय नाही, यामध्ये आपण जाऊ शकतो. इथे आहे आई काळकाई देवीचं मंदिर. तिथे पाया पडून घेतो. थोडंसं मंदिराच्या बाहेरील ओव्हरव्ह्यू दाखवतो तुम्हाला. बघा किती शांत जागा, खूप भारी वाटते खूप.
जुन्या मूर्त्या.
कोणत्या कुठे आहेत?
जुन्या मूर्त्या.
पुढे आहेत ना?
हां.
अच्छा, आईच्या जुन्या मूर्त्या आहेत पुढे, त्या तुम्हाला दाखवतो. ते छोटंसं एक म्हणजे असं काय होतं इकडे?
जेवण. जेवण करायसाठी लाकडं वगैरे ठेवायला.
ओके, हां, ही जागा वगैरे कधी काय फंक्शन असेल कोणता मोठा तर जेवणासाठी खास जागा बनवली, छोटीशी अशी जागा आहे. लाकडं वगैरे ठेवली जातात तिकडे. आणि ती चूल कशी मांडते तिकडे?
हा, ते आतमध्ये करायला.
ओके, तर हां, ओके, पाऊस असेल ना तर तिकडे आतमध्ये जंगली, हां, ते प्रसिद्ध झाली.
पाऊस. देवाचा प्रसाद इथं करतात.
जी तुम्हाला मी चूल दाखवली आधी, तिकडे प्रसाद केली जाते. आणि तिथे महाभोजन असेल तिकडे बनवलं जातं.
देवाच्या मूर्ती आहेत. बेलाचं झाड.
एक छोटीशी टाकी, खूप म्हणजे भले सगळं छोटं आहे पण अगदी खरंच मनापासून सांगतो ना, मन मन खुश होईल. छोटं मोठं काय नसतं, देव आहे ना बस. बघा, मला वाटतं नळाला पाणी नसेल पण वा, नळाला पाणी देखील आहे.
बेलाचं झाड बघ.
हे बघा किती सुंदर वाटतंय झाड.
पाईपलाईन.
जांभ्या दगडाच्या भिंतीवरती अशी गवत आली, किती मस्त वाटतंय. बघू शकता आजूबाजूला पूर्ण जंगल.
जुन्या मूर्त्या. खाली बघ.
तिकडे सूर्या भाऊ
जुन्या मूर्त्या.
ओके. आणि मित्रांनो, ह्या तुम्ही बघू शकता, ह्या जुन्या जुन्या काळातल्या मूर्त्या आहेत, त्या ह्यांनी इथेच ठेवल्या आहेत.
जुन्या काळात. बेलाचं झाड.
इथे आहे आपलं बेलाचं झाड. आणि पुढे दाखवतो तुम्हाला चला. हे बघा, सुंदर अशी जागा, सुंदर, अति सुंदर,
फोटोशूटसाठी सुद्धा.
खूप म्हणजे शांतता पण आहे, स्वच्छ सुंदर वातावरण पण आहे.
कचरा.
अजून काय पाहिजे? आम्ही तर असं शोधतच असतो, मुंबईची माणसं अशी शांती शोधतच असतो आणि ती त्याला कुठेच मिळत नाही, जी आम्हाला आमच्या कोकणात मिळते.
गावाला.
खाली पण तुम्ही बघू शकता, मस्त असं गादी गादी टाईप.
पाऊस.
खूप खूप म्हणजे म्हणजे गावकऱ्यांनी मंदिराचे अरेंजमेंट खूप चांगल्या प्रकारे केले आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मंदिर मेंटेन केले. अगदी खरंच खूप चांगलं आहे. म्हणजे आपण मुंबईकर असं ठेवू शकत नाही असं त्यांनी ठेवले. ऑलमोस्ट आयडिया आली असेल कसं आहे आईचं मंदिर, आजूबाजूची जागा आणि काय काय मंदिराकडे आहे, तो तुम्हाला एक आयडिया आलीच असेल. आणि माझ्या मागे देखील तुम्ही बघू शकता सुंदर असं रान जंगल. काय करू, मला शब्द नाहीत म्हणजे स्तुती करायला, एक्सप्लेन करायला ह्या जागेचे ना शब्द नाहीत माझ्याकडे. तुम्ही प्लीज समजून जावा किती सुंदर असेल हे. हे बघा, फ्रंट भाग दाखवतो तुम्हाला मंदिराचा. हा फ्रंट भाग आहे.
आणि थोडं ह्याची ओळख करून दाखवायची झाली, हा यश हा माझा भाचा आहे, हा मी ह्याचा मामा आहे. तर कुठल्या अँगलनी वाटत ना मी मामा भाचे. आणि खूप खरंच धन्यवाद. जेव्हाही आम्ही गावी येतो ना, मी काय दुसरे देखील माझ्या आत्या येते, काका येतात, जेव्हाही ह्या मंदिरात यायचं झालं ना तर सगळ्यांना पहिला यश आठवतो. कारण यशलाच हा यश आधी, यश लोक आधी इथेच राहायचे.
गावच
वरवली जे बोललो ह्यांचं आधी हे गाव होतं, म्हणजे त्या खेडला आले, म्हणजे आमच्या गाडीत सवेणी गावात आले.
साबण.
त्यामुळे यशला पूर्ण म्हणजे आराखडा, ह्या गावात कुठे काय जायचं असेल यशला रस्ता माहिती, यशच नेऊ शकतो, बाकी कोण नेऊ नाही शकत. तर धन्यवाद यशला. तर मित्रांनो, I hope तुम्हाला मंदिराकडील भाग, मंदिर आणि आजूबाजूचा एरिया तुम्हाला एक आयडिया आली असेल कसा आहे हा भाग आणि कसा आहे आईचं एक छोटंसं असं मंदिर. आणि सॉरी, एक तुळस दाखवायची राहून गेली. हे बघा, ते सुंदर अशी तुळस आहे छोटी. तर आणि इथून देखील मार्ग आहे, इथून देखील यश हा कोणता रस्ता आहे? इथे गेट मारलाय ते,
काय?
हा इकडे गेट लावलाय तो.
हा तो रानात जायला.
ओके, तर हा गेट जंगलात जायसाठी गेट पण तयार केला आहे. खूप मस्त अरेंजमेंट आहे खरंच.
काय काय लोक शॉर्टकट नाही येतात घरात.
गाव ठिकाणी आहे, छोटं गाव आहे, पण असं वाटणार नाही. खूप मस्त अरेंजमेंट केलं आहे. म्हणजे जे शॉर्टकट येतात जंगलातून त्यांच्यासाठी पण खास एक छोटासा असा गेट बनवून ठेवला आहे, रस्ता बनवून ठेवला आहे.
शॉर्टकट नाही येतात.
खूप छान अरेंजमेंट. आणि इकडे काही सूचना मांडल्या आहेत. धूम्रपान करण्यास मनाई आहे, कोंबडा बकरा रक्तपात करून मंदिरात आणू नये, दारू पिऊन मंदिराच्या आवारात येऊ नये. खरंच दारुड्याने तर मंदिरात येऊच नये आणि त्यांच्यासाठी नाही जागा नाहीच आहे या मंदिरात तशी पण. चला तर मित्रांनो, तुम्ही नक्की मला सांगा तुम्हाला मंदिर कसं वाटलं. आणि आता आम्ही एक दुसऱ्या जागी चाललो आहे, म्हणजे मंदिराच्या बाजूलाच. तर ती जागा खास आहे. तर ती जागा काय आहे, त्या जागेबद्दल काय आहे तो आपल्याला यश सांगेल. तर यश कुठे चाललो आपण आता?
आता शिमग्यात पालखी बसते त्या स्थानावर चाललेलो आपण. ती स्थान तुम्हाला आपण दाखवू.
ओके, शिमग्यात जिथे पालखी बसते ना, स्थान ज्या स्थानावर बसते ते स्थान तुम्हाला दाखवतो आम्ही आता. तर चला, ओके मित्रांनो, तुम्हाला मी तिकडे तुळस दाखवली, ती बऱ्यापैकी होती, पण त्याच्याहूनही भारी बघा ही बघा. मला वाटलं ती मोठी आहे, त्याच्याहूनही मोठी तुळस ही बघा. चला, खूप मस्त वाटतंय. म्हणजे इथे आलो ना, जायची इच्छा होत नाही, असं वाटतं इथेच राहावं. आणि त्याची तुम्हाला बेंच दाखवले, त्या बेंचवर बसताच ना झोप यायला लागते. अगदी शांत, किती शांत वातावरण आहे. आणि जे आता रेकॉर्डिंग होते, मी माईक काढला आहे बघा, तुम्ही बघू शकता, मी माईकवर रेकॉर्ड नाही केलं, कारण इतकी शांतता आहे ना तिकडे, माईकची गरज लागत नाही इकडे.
कुठे?
हे बघ.
ओके. तर मी तुम्हाला मगाशी बोललो होतो जिथे आईची पालखी बसते, जे स्थान आहे ते स्थान तुम्हाला दाखवतो.
शेंगा.
हे बघा, हे बघा, हे तुम्ही बघू शकता. या स्थानावर आईची पालखी बसते आणि होम तिकडे पेटवला जातो. आता सध्या गवत असल्यामुळे तुम्हाला दिसत नाही आहे, पण आम्ही मध्ये मे महिन्यात आलो होतो तर आम्ही दिसत होतो तिकडे आम्ही बघितलं होतं जिथे होम पेटवतात.
दिसलं नाही.
खूप छान जागा आहे. आणि म्हणजे शिमग्यात म्हणायचं झालं तर मोठा जत्रोत्सव असतो इकडे. खूप खूप गर्दी असते. मी कधीच नाही आलो आहे, पण मला खूप जण बोलले खूप गर्दी असते. आता मंदिर दिसतंय खाली, आता मंदिर अगदी शांत शांत वाटतंय, पण जेव्हा जत्रोत्सव असतो ना तेव्हा बघायच नको, खूप गर्दी असते. हा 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 पूर्ण भाग भरलेला असतो. जे आपण दसऱ्याला सोनं वाटतो, मुंबईला असं पैसे देऊन विकत घ्यायला लागतं. इथे बघा अगदी कसं त्या आपट्याच्या झाडाला काय आलंय, शेंगा आल्यात बघा, आपट्याच्या शेंगा.
शेंगा वगैरे आल्या त्याला. शेंगा. शेंगा.
हे खातो काय रे?
ते काय माहिती नाही रे.
हां, चला तर मित्रांनो, फायनली ज्या मंदिराची वाट खूप वाट बघितली होती, कधी पोचतोय कधी पोचतोय, त्या मंदिराचं दर्शन झालेलं आहे आणि तुम्ही देखील बघितलं असेल. तर चला मग आता आम्ही निघालो आमच्या घरी, कारण परत लेट होईल जायला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. मंदिर कसं वाटलं, मंदिराकडील बाजूची जागा कशी वाटली, जिथे आईची पालखी बसते ते स्थान कसं वाटलं तुम्हाला, आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी आलो तो ह्या रस्त्याने, आता जाणार त्या रस्त्याने. म्हणजे असं काय असं मॅन्डेटरी नाही आहे की इथून आला तर इथूनच जायचं, पण बोलतो ना एक सवय झाली आहे, इथून आलं का तिथूनच जायचं, अशीच आहे. म्हणजे किती जणं आम्ही जर इथून आलो तर इथूनच जातो, त्या प्रकारे आम्ही आता इथून आलो आहे तर आम्ही इथूनच जाणार.
फोन दे इकडं.
तर चला मित्रांनो, धन्यवाद.